नमस्कार. कल्पना करा की तुम्हाला जर कोणी म्हटलं की U P S सीची नागरी सेवा परीक्षा म्हणजेच सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन न देताही तुम्ही भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये अधिकारी म्हणून रुजू होऊ शकता, तर काय वाटेल तुम्हाला? होऊ शकतं की तुम्हाला थोडंसं वाटेल की काहीतरी फ्रॉड आहे, अविश्वास वाटेल. पण जर मी तुम्हाला म्हटलं की हे खरंच होऊ शकतं, मग काय? आणि ज्या माध्यमाने होऊ शकतं त्याचं नाव आहे Lateral Entry किंवा थेट भरती. त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की भारत सरकारच्या ग्रुप ए म्हणजे गट अ या वर्गावर अधिकारी म्हणून रुजू होण्यासाठी किंवा all India services I S, I P S आणि इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस जी आहे इथे रुजू होण्यासाठी U P S सीची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक असते. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की भारत सरकारला जर असं वाटलं की एखाद्या व्यक्तीची कामगिरी जी आहे ती विशेष कामगिरी आहे आणि त्या कामगिरीच्या आधारावर, त्या अनुभवाच्या आधारावर त्या व्यक्तीला ही परीक्षा न देता आपण सेवेत घ्यायला हवं एका ठराविक कालावधीसाठी, एक साधारणतः तीन ते पाच वर्ष, आणि जर भारत सरकारला वाटलं तर पुढे या हा कालावधी वाढवता येऊ शकतो आणि परमनंटही केला जाऊ शकतं. तर अशा प्रकारची जी भरती असते याला Lateral Entry किंवा थेट भरती असं म्हटलं जातं. जनरली आपल्याला माहिती आहे की जेव्हा एखादा I S अधिकारी रुजू होतो, I S म्हणून एखाद्या व्यक्तीचं सिलेक्शन होतं आणि त्यावेळेस तो जेव्हा सर्व्हिसमध्ये लागतो तर सगळ्यात पहिले त्याची posting S D O, sub divisional officer किंवा सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट म्हणून असते. पुढे प्रमोशन होत होत तो जिल्हाधिकारी होतो, पुढे मग असं प्रमोशन होत होत अप्पर सचिव, उपसचिव, संयुक्त सचिव, जॉईंट सेक्रेटरी आणि सेक्रेटरी वगैरे या पदांपर्यंत तो पोहोचतो. पण काही क्षेत्रात ज्यांची कामगिरी विशेष आहे अशा व्यक्तींना भारत सरकार काय करू शकते, डायरेक्ट हे जे वरचे पद आहेत जॉईंट सेक्रेटरी, डेप्युटी सेक्रेटरी किंवा सेक्रेटरी किंवा एखाद्या विभागाचं डायरेक्टर या पदावर डायरेक्टली घेऊ शकतं या Lateral Entry च्या माध्यमातून. याच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता किंवा विशिष्ट क्षेत्रातला अनुभव जो आहे त्याचेच निकष भारत सरकार सहसा देते. ठीक आहे, U P S सीची परीक्षा पास होण्याची आवश्यकता नाही, ती त्या पद्धतीची परीक्षा घेतल्या जात नाही. प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, मग इंटरव्ह्यू आहे. एक वेगळे एक नॉमिनल एक वेगळ्या पद्धतीची परीक्षा असते. आणि मेन जी गोष्ट असते ती म्हणजे त्यांची शैक्षणिक पात्रता किंवा एखाद्या क्षेत्रातला विशेष अनुभव किंवा कारकिर्दी याच्या आधारावर अशा प्रकारची जी एंट्री आहे ती घेतल्या जाते. उदाहरणार्थ एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीमधला एखादा मॅनेजर आहे, समजा एक मोठी कॉर्पोरेट कंपनी आहे, उदाहरणार्थ घ्या टाटा मोटर्स किंवा इन्फोसिस, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातली फार मोठी कंपनी आहे इन्फोसिस. आता तुम्ही विचार करा, याच्यात जो कोणी मोठ्या पदावर असेल, मॅनेजर वगैरेच्या पदावर असेल, तर याला माहिती तंत्रज्ञान क्षेत्राचं फार चांगलं ज्ञान असणार आहे. ठीक आहे, तसंच भारतातलं जे माहिती तंत्रज्ञान जे क्षेत्र आहे त्याच्याबद्दलही चांगली माहिती असणार आहे. जागतिक पातळीवर ज्या काही घडामोडी घडत आहेत या क्षेत्राबद्दल, माहिती तंत्रज्ञान क्षेत्राबद्दल, तर याचा त्याला चांगली माहिती असणार आहे, अनुभव असणार आहे. आणि म्हणून जर भारत सरकारला वाटलं की अशा एखाद्या व्यक्तीला जो टाटा मोटर्समध्ये समजा किंवा इन्फोसिसमध्ये जो मॅनेजर पदावर आहे, दहा वर्ष पंधरा वर्षापासून तो त्या पदावर काम करतोय, चांगली कामगिरी आहे त्याची, तर भारत सरकार या Lateral Entry च्या माध्यमातून अशा व्यक्तीला घेऊ शकते. Lateral Entry ही काय आत्ताचीच स्कीम आहे का? म्हणजे मागच्या महिन्यात भारत सरकारने किंवा यू पी एस सीने ही जी जाहिरात प्रकाशित केली तेव्हापासूनच Lateral Entry ला सुरुवात झाली आहे का? तर अजिबात नाही. Lateral Entry चा इतिहास तेवढाच जुना आहे जेवढा की भारताचा स्वातंत्र्यानंतरचा इतिहास. म्हणजे जर बघायला झालं तर पहिली लॅटरल एंट्रीमध्ये एंट्री म्हणजे कोणाची निवड जी झाली होती ती म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या दशकात. कोण होते ते व्यक्ती? तर आय जी पटेल असं त्यांचं नाव होतं. डेप्युटी इकॉनॉमिक ॲडवायझर होते I am एफमध्ये, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये हे डेप्युटी इकॉनॉमिक ॲडवायझर होते. पंडित जवाहरलाल नेहरूंनी, जे आपले पंतप्रधान होते त्यावेळेस, त्यांनी यांची नियुक्ती केली होती इकॉनॉमिक अफेअर्स सेक्रेटरी म्हणून. ठीक आहे, आणि त्यानंतर यांना आर बी आयचं गव्हर्नर पण बनवण्यात आलेलं होतं. त्यानंतर दुसरं एक प्रसिद्ध उदाहरण म्हणूयात आपण याला डॉक्टर मनमोहन सिंगचं. डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या भारताचे भूतपूर्व पंतप्रधान, हे दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्रोफेसर होते इंटरनॅशनल ट्रेड या विषयाचे, ज्यांची एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत सरकारने वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार किंवा इकॉनॉमिक ॲडवायझर म्हणून नियुक्ती केली होती. Lateral Entry चंच उदाहरण आहे हे. कुठलीच यू पी एस सीची परीक्षा दिली नव्हती, काही नव्हतं, पण त्यांचा जो अनुभव होता आर्थिक क्षेत्रातला, त्यांचं जे ज्ञान होतं त्याच्या आधारावर त्यांची इथे नियुक्ती करण्यात आलेली होती. मग काँग्रेसनेच Lateral Entry ही स्कीम राबवली, चालवली आणि आत्ता कुठेतरी याच्यामध्ये परिवर्तन होत आहे, दुसरा पक्ष चालवतोय असं आहे का? नाही, असंही नाही आहे. दोन हजार दोनमध्ये म्हणजे ज्यावेळेस केंद्रामध्ये एन डी एचं सरकार होतं, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्यावेळेस आर व्ही शाही यांची नियुक्ती करण्यात आली होती ॲज पॉवर सेक्रेटरी म्हणून. कशासाठी? तर विद्युत क्षेत्रात सुधारणा सुचवण्यासाठी आणि त्या घडवून आणण्यासाठी. ही पण Lateral Entry च होती, एन डी एच्या काळात झालेली आहे. त्याच्यामुळे फक्त या पक्षातच सरकारने Lateral Entry केली आहे किंवा हे करतात असं काही नाही आहे. आपण बघतो की आपल्या भारतातले जे दोन मोठ्या ज्या आघाड्या आहेत दोन्हींनी भूतकाळामध्ये Lateral Entry केलेली आहे.
नुकतीच जी संसदेत माहिती देण्यात आली त्यामध्ये राज्यमंत्री, Ministry of Personnel, Public Grievances and Pensions या मंत्रालयाचे जे राज्यमंत्री आहेत, मिनिस्टर ऑफ स्टेट आहेत जितेंद्र सिंग यांनी संसदेत दिलेल्या माहितीनुसार मागील पाच वर्षात त्रेसष्ट नियुक्त्या Lateral Entryच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. सिक्स्टी थ्री लोकांची निवड Lateral Entryच्या माध्यमातून करण्यात आली आहे मागील पाच वर्षात, ज्यातले सत्तावन्न लोक जे आहेत ते अजूनही कार्यरत आहेत. म्हणजे असं नाही की आत्ता ही जी जाहिरात आली होती किंवा जी येणार होती त्याच्यामध्ये ज्या जागा काढल्या होत्या त्या पहिल्याच म्हणजे तो लॉट होता असं काही नाही. ऑलरेडी Lateral Entryमध्ये निवड झालेले लोक भारत सरकारमध्ये कार्यरत आहे, काम करत आहेत. Lateral Entryच्या बाबतीत जर पॉझिटिव्ह गोष्टी सांगायच्या झाल्या तर सर्वात पहिलं म्हणजे की आत्ताचं जग जे आहे हे आपण याला म्हणतो की this is an era of specialization. प्रत्येक क्षेत्रात इन्क्लुडिंग प्रशासन किंवा ॲडमिनिस्ट्रेशनचा जर आपण विचार केला तर स्पेशलायझेशनची गरज आहे. आजच्या काळात आपण जनरल ॲप्रोच घेऊन चालू शकत नाही आणि आपल्याला माहिती आहे की जे I S अधिकारी असतात हे जनरलिस्ट अधिकारी असतात, यांना असं एखाद्या क्षेत्रातलं काही खूप मोठं ज्ञान आहे, काही विशेष ज्ञान आहे असं नसतं. उदाहरणार्थ एखादा I A S अधिकारी आरोग्य मंत्रालयात सचिव म्हणून आहे, याचा अर्थ हा नाही की त्याला आरोग्याशी संबंधित किंवा परिवार कल्याण, आपलं जे भारत सरकारचं आरोग्य मंत्रालय त्याचं पूर्ण नाव आहे आरोग्य आणि परिवार कल्याण, health and family welfare ministry. तर त्यांना ते जे सचिव आहेत तिथले जे I S अधिकारी असतील, ठीक आहे, I S अधिकारी आहेत, त्यांचा अभ्यास भरपूर आहे, U P S सीची परीक्षा पास केली आहे, याचा अर्थ हा नाही की त्यांना आरोग्याबद्दल सगळंच काही माहिती आहे किंवा परिवार कल्याणशी संबंधित सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती आहे, जाणीव आहे, असं नाही आहे. कारण बेसिकली I S cadre जे आहे हे जनरलिस्ट कॅडर आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, मिनिस्ट्रीजमध्ये यांची नियुक्ती होती या अधिकाऱ्यांची, म्हणजे काय त्या त्या मिनिस्ट्रीशी त्या त्या डिपार्टमेंटशी संबंधित ज्या सगळ्या बाबी आहे त्याच्यामध्ये यांचं स्पेशलायझेशन आहे असं काही नाही आहे. अजून एक दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर Ministry of in Electronics and Information Technology, माहिती ज्याला म्हणतात. आता इथले जे सचिव असतील, जॉईंट सेक्रेटरी असतील, डेप्युटी सेक्रेटरी असतील, या सगळ्यांचंच इंजिनिअरिंग झालं आहे, इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालं आहे किंवा आय टीमध्ये झालं आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीतलं सगळं कळतं असं नाही आहे. पण आपण बघतोय की या सगळ्या क्षेत्रांमध्ये ज्या प्रकार प्रमाणे बदल होत आहे, नवीन घट काहीतरी घडून येत आहे, ज्या पद्धतीचा विकास होतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला लक्षात आलं आहे की स्पेशलायझेशनची गरज आहे, जनरलायझेशनने चालणार नाही. याचा सगळ्यात चांगला अनुभव आपल्याला आला कोविडच्या वेळेस.
आरोग्याशी संबंधित ती गोष्ट होती, बाब होती आणि आपण चांगल्या प्रकारे त्याला टॅकल केलं. पण तेच तुम्ही विचार करा की आरोग्य मंत्रालयात जर आपल्याकडे असे स्पेशालिस्ट असते की ज्यांनी खरंच या विशिष्ट क्षेत्रांमध्ये काम केलं आहे, व्हायरसेसवर काम केलं आहे, इम्युनिटी या क्षेत्रावर काम केलं आहे, वॅक्सिनेशनमध्ये काम केलं आहे, ज्यांची विशेष कामगिरी आहे, तर आपण अजून चांगल्या पद्धतीने त्याला हाताळू शकलो असतो. किंवा जर भविष्यात अशी कुठली समस्या आपल्या पुढे आली तर आणि जर आपल्याकडे स्पेशलिस्ट लोकं असतील तर आपण निश्चितच त्याचा आपल्याला मदत होईल, प्रशासना प्रशासनाची जी कामगिरी आहे ती अजून जास्त लक्षणीय होईल. ठीक आहे, तर त्यामुळे या स्पेशलायझेशनच्या एरामध्ये आपण जनरलिस्ट officer वर सगळ्या बाबतीत आपण अवलंबून राहू शकत नाही. I S अधिकारी यांच्यामध्ये भरपूर क्षमता आहे, चांगली कामगिरी करतात, प्रशासनाचा त्यांना दीर्घ अनुभव असतो, प्रशासन कसं काम करतं, कशा पद्धतीने काम करून घ्यायचं हे त्यांना माहिती असतं. पण काही ठिकाणी फक्त एवढी माहिती आणि हा अनुभव पुरेसा नाही आहे, तुम्हाला स्पेशल नॉलेज असणं आवश्यक आहे आणि तिथे हे Lateral Entry ची जी स्कीम आहे ही आपल्या कामात येऊ शकते. दुसरी जर गोष्ट सांगायची झाली तर Lateral Entry ची शिफारस जो दुसरा प्रशासकीय सुधारणा आयोग किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन जो बनवण्यात आला होता त्याने पण दोन हजार पाच साली एम वीरप्पा मोईली त्याचे अध्यक्ष होते, त्यांनी पण याची शिफारस केली होती की Lateral Entry ची जी स्कीम आहे ही असली पाहिजे आणि Lateral Entry च्या माध्यमातून जे काही ज्या विभागात ज्या मंत्रालयामध्ये आपल्याला स्पेशलिस्ट लोकांची गरज आहे त्यांची निवड आपल्याला करता आली पाहिजे, ही त्या आयोगाची पण शिफारस होती. तिसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा हे Lateral Entry मधून बाहेरून आलेले जे अनुभवी लोक असतात, ज्यांची विशेष कामगिरी असते त्या क्षेत्रामध्ये, हे जेव्हा प्रशासनामध्ये येतात तर याच्याने प्रशासनाची पण उंची वाढते किंवा प्रशासनाची क्षमता वाढते, त्याचा दर्जा वाढतो आणि एक प्रकारे प्रशासनामध्ये पण स्पर्धा सुरू होते आणि ही चांगली स्पर्धा आहे. एका दृष्टीने जर बघा बघायला गेलं तर ही स्पर्धा चांगली आहे, कारण या स्पर्धेतून विकास होत असतो. प्रत्येक अधिकाऱ्याला वाटतं की आपलं जे कर्तृत्व आहे, आपली जी कामगिरी आहे तिची स्तुती व्हायला पाहिजे, ती पुढे आली पाहिजे आणि याच्यातूनच कुठेतरी प्रशासनाचा दर्जा वाढत असतो, कार्यक्षमता वाढत असते आणि या सगळ्यांचा एंड रिझल्ट हा असतो की जे सामान्य लोक आहेत त्यांचा फायदा होतो, त्यांच्यापर्यंत सरकारी योजना पोहोचतात, चांगल्या पद्धतीच्या योजना बनवण्यात येतात, चांगल्या पद्धतीने त्यांची अंमलबजावणी होते, एकंदरीत समाजाचा पण त्याचा विकास होतो. कुठेतरी जो ब्युरोक्रॅट जे आहे आपल्या आणि एक जो ब्युरोक्रॅटिक माइंडसेट जो आहे, चेन स्टॉपर किंवा बदलांना विरोध करणारे असे कुठेतरी एक जी प्रवृत्ती असते प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये, जेव्हा बाहेरचे लोक येतील, जेव्हा त्यांचा एक ध्यास असेल बदल घडवून आणण्याचा, विकास घडवून आणण्याचा, झपाट्याने वेगाने कामं करण्याचा, त्यावेळेस कुठेतरी जे करिअर ब्युरोक्रॅट ज्यांना आपण म्हणतो, म्हणजे जे ब्युरोक्रॅसीमध्येच आहेत, ज्यांची निवडच ब्युरोक्रॅसीमध्ये झाली, जे रिटायरमेंट होतपर्यंत ब्युरोक्रॅट्सच राहणार आहेत, कुठेतरी यांचा माइंडसेट बदलायला पण, सकारात्मकतेने बदलायला पण सुरुवात होईल. ही पण एक मला वाटतं की चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे या Lateral Entryच्या बाबतीत. पण या Lateral Entryच्या बाबतीत काही नकारात्मक गोष्टी पण आहेत, त्यांचाही आपण अभ्यास करूयात. तर सर्वात पहिलं म्हणजे की सिलेक्शन प्रोसिजर. सिलेक्शन प्रोसिजर काय असावी ही अजूनही मला वाटतं की नीट याच्यासाठी कुठली सिस्टम बनवण्यात आलेली नाही आहे. रँडमली कधीतरी U P S C काहीतरी ॲड काढते. सिलेक्शन प्रोसिजर अजूनही याची वेल एस्टॅब्लिश नाही आहे. कशा पद्धतीने निवड होणार, कशा निकषांवर, कुठल्या निकषांवर निवड होणार हे माहिती नाही. आणि आपण बघतोय की मागच्या काही काळात जे प्रकरणं उघडकीस आले त्याच्यावरून U P S सीची क्रेडिबिलिटी, ऑथेंटिसिटी ऑलरेडी कमी झालेली आहे, खालावलेली आहे. अशा याच्यात ही Lateral Entryची जाहिरात काढणं, चाळीस पंचेचाळीस एवढ्या जास्त पदांची जाहिरात येणं, त्या पदांसाठी लोकांची भरती करणं आणि ते या बॅकग्राऊंडमध्ये जेव्हा की U P S सीची ऑथेंटिसिटीवर क्वेश्चन उठवलं जात आहे, ट्रान्सपरन्सीवर प्रश्न उप-, उपस्थित होत आहेत, अकाउंटेबिलिटीवर प्रश्न उपस्थित होत आहे, त्याच्यामुळे हे घातक ठरू शकतं. कारण हे जे बाहेरून येणारे जे लोक आहेत यांची फार वरच्या पदावर नियुक्ती होणार आहे. खूप मोठं डिसिजन मेकिंग पॉवर या लोकांना देण्यात येत आहे आणि जर योग्य लोकांची निवड झाली नाही तर याचे फार मोठे दुष्परिणाम होऊ शकतात. हा एक खूप मोठा धोका आहे. दुसरं म्हणजे आरक्षण आणि रिझर् रि-, रिझर्वेशनचा जो मुद्दा आहे याच्यावरून आत्ता जी जाहिरात आली त्याला जो खूप मोठा विरोध जो झाला त्याचं एक मोठं कारण हे होतं आरक्षण. आत्ता जी जाहिरात काढली पंचेचाळीस जागांची, याच्या, याच्यात कुठेच कुठलीच जागा आरक्षित ठेवण्यात आली नव्हती. ओबीसीसाठी नाही, एस सी एस टीसाठी नाही, कोणासाठी नाही. आणि याच्याचमुळे विरोधकांनी हा प्रश्न उपस्थित केला होता सरकारला की मग आरक्षणाची पद्धत जी आहे, जी घटनेमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याला डावलत आहात का? म्हणजे एकंदरीतच तुम्ही घटनेचं उल्लंघन करत आहात का? आणि मला वाटतं की सरकारने जी जाहिरात जी मागे घेतली त्याचं एक कारण हेच होतं की या प्रश्नांची उत्तरं नव्हती. हाच प्रश्न पुढे राहतो की जर Lateral Entry जर तुम्ही घेणार असणार मग त्याच्यात पण आरक्षणाचं जे तत्व आहे ते तुम्ही लागू करणार आहात का? आणि दुसरा मग प्रश्न हाही उपस्थित होतो की जर आरक्षण लागू होणार आहे मग परत कुठेतरी गुणवत्तेसोबत कॉम्प्रोमाइज करण्यात येईल का वगैरे वगैरे अशा प्रकारचे. आरक्षणाशी संबंधित आपल्याला माहिती आहे की दोन बाजू आहेत, मग त्या परत दोन बाजू याही इथे येतील. काही लोक त्याचं समर्थन करतील आरक्षणाचं, काही लोक असतील जे आरक्षणाचा विरोध करतील, परत मेरिट वगैरे या गोष्टी केल्या जातील. तर हा प्रश्न इथे उपस्थित होतो. आणि मला वाटतं की कुठलीही स्कीम लागू करायच्या आधी, त्याची अंमलबजावणी करायच्या आधी आपल्याला ही जी प्रश्न आहेत याची पहिले आपल्याला उत्तर शोधायला हवी, यांना ॲड्रेस करायला हवं.
ठीक आहे. त्यानंतर तिसरं जे चॅलेंज आहे ते म्हणजे इम्प्लिमेंटेशन. ठीक आहे, Lateral Entry च्या माध्यमातून बाहेरच्या क्षेत्रामध्ये किंवा खाजगी क्षेत्रामध्ये जे कर्तबगार लोक आहेत, ज्यांची त्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी आहे, चांगला अनुभव आहे त्या लोकांना, त्यांना तुम्ही भारत सरकारमध्ये घेणार, चला मान्य आहे. पण याच्याने खरंच जे प्रशासकीय सुधारणा घडून आणायची ती खरंच घडणार आहे का? कारण एखाद्या एवढ्या मोठ्या विभागामध्ये जर एखाद दुसरा माणूस बाहेरून आला तर खरंच तो काय बदलू शकेल असं? तेही त्याला मर्यादित कालावधीसाठी आणलाय, तीन वर्ष पाच वर्ष. सगळ्यांना माहिती असेल, त्या विभागातला जो चपराशी असेल त्यालाही माहिती असेल की साहेब जे आहे ते टेम्पररी आलेले आहेत. अशा याच्यात खरंच त्यांची मानसिकता असेल का स्वतःमध्ये आपल्या विभागामध्ये बदल घडवून आणायची? आणि जर ती नसेल तर मग किती टॅलेंटेड माणसाला तुम्ही बाहेरून आणलं तर खरंच त्याचा उपयोग होईल का? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. असं तर नाही की या अधिकाऱ्यांमध्येच, म्हणजे जे कॅडर ऑफिसर्स आहेत, जो I S म्हणून ऑलरेडी नियुक्त झाला U P S सीची परीक्षा पासून आणि जो कोणी Lateral Entry तून आलाय, कुठे यांच्यामध्येच तर संघर्ष होणार नाही. इंट्रा डिपार्टमेंटल कॉन्फ्लिक्ट्स, एका विभागामध्येच आपसात अधिकाऱ्यांमध्ये संघर्ष, असं तर चित्र बघायला मिळणार नाही. हा एक मोठा धोका आहे. आणि आपल्याला माहिती आहे की प्रशासनाशी संबंधित काही ज्या समस्या आहेत त्या म्हणजे फार खोलवर रुजलेल्या आहेत. एखादा तात्पुरत्या स्वरूपासाठी आलेला अधिकारी किती प्रामाणिक असो, किती कर्तबगार असो, कदाचित त्याच्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा त्याच्यामध्ये तेवढी क्षमता नसेल त्या समस्यांवर मात करण्याची. उदाहरण म्हणजे भ्रष्टाचार, करप्शन, पॉलिटिकल इंटरफरन्स, राजकीय हस्तक्षेप, यांचं काय करणार आहोत आपण? कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण Lateral Entry ची स्कीम काढली, ज्यांच्यामध्ये खरंच ती क्षमता आहे, अनुभव आहे, त्या लोकांना आपण आणतोय. पण या समस्यांचं काय? आपल्याला याचाही विचार करावा लागेल, याच्यावरही मात करावं लागेल. तेव्हा कुठे आपण एक्सपेक्ट करू की काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम्स जे आहेत, जे डिझायरेबल आउटकम्स आहेत, आपल्याला जे हवं आहे याच्यातून, ते आपल्याला मिळू शकेल. कन्क्लूड करायचं झालं तर एक मी आकडेवारी वाचली की आपल्या देशात सध्याच्या घडीला I S अधिकाऱ्यांसाठीच्या असलेल्या जागा ज्या आहेत त्या पंधराशे जागा रिक्त आहेत, वॅकेंट आहेत. पंधराशे जागा, वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड.
वॅकन्सीज आहेत I A एससाठी. इतक्या मोठ्या प्रमाणावर I A एसची भरती करणं शक्य नाही, कारण ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे की जर खूप मोठं जर ॲडव्हर्टाइजमेंट काढली, खूप लोकांची भरती केली तर कुठेतरी क्वालिटी मग कमी होऊन जाते, ती क्वालिटी राहत नाही. त्याच्यात मला वाटतं की ही Lateral Entryची जी स्कीम आहे, थेट भरतीची जी पद्धत आहे, ही आपल्या कामात येऊ शकते या वॅकन्सीज भरण्यासाठी, क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज न करता. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की आजचं जे जग आहे हे स्पेशलायझेशनचं जग आहे. जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्पेशलिस्ट लोकं हवे आहेत, एक्सपर्ट लोकं हवे आहेत. नवनवीन समस्या आपल्या पुढे येत आहेत, जसं की पर्यावरणाशी संबंधित समस्या आहेत, क्लायमेट चेंज आहे, आरोग्याशी संबंधित समस्या आहेत, जसं हे कोविड वगैरे सारखे जे आता पॅन्डेमिक्स वगैरे येत आहेत. नुकतंच आता ते गुजरातमध्ये पण सुरू आहे, चांदीपुरा व्हायरसचं जे तिथे थैमान सुरू आहे. तर अशा प्रकारच्या ज्या नवीन समस्या येत आहेत टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स झालं, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी झालं, अशा ज्या नवीन गोष्टी येत आहेत तर या आत्मसात करायला किंवा यांचा सामना करण्यासाठी आपल्याला एक्सपर्ट्स लोकं लागणार आहेत, स्पेशलिस्ट लागणार आहेत आणि त्या ह्याच्यात ही Lateral Entryची जी स्की स्कीम आहे ही आपल्या कामात येऊ शकते. पण ही स्कीम राबवताना पारदर्शकता असली पाहिजे. ही एक बॅकडोर एंट्री म्हणून वापरायला नको की हा ज्याचा U P S C परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं नाही मग त्याला प्रशासनात आणण्या आणण्यासाठी मग या Lateral Entryचा वापर करायचा किंवा आपल्या मर्जीतल्या लोकांना प्रशासनात रुजू करण्यासाठी मग ही Lateral Entry वापरायची, असं व्हायला नको. ही पात्रतेच्या बेसिसवर करण्यात यायला पाहिजे, आवश्यकतेनुसार करण्यात यायला पाहिजे, पारदर्शकतेने व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं की U P S C सर्वात योग्य संस्था आहे अशा प्रकारे व्यक्तींची निवड करण्यासाठी. पण U P S सीलाही आता जे त्यांचा जो अंधारात जो खेळ सुरू आहे सिव्हिल सर्व्हिसेसच्या बाबतीत मी म्हणतोय, कुठेतरी U P S सीला आता तिथे प्रकाश आणण्याची गरज आहे आणि तोच प्रकाश या Lateral Entryमध्येही आवश्यक आहे. इथेही अंधारात कामं करून चालणार नाही, पारदर्शकतेत सगळं व्हायला हवं. आणि आरक्षणाचा जो मुद्दा आहे ज्याच्यावरून आता याला विरोध होत आहे, मला वाटतं की आरक्षणाचे मागची जी कल्पना आहे किंवा जो मागचा विचार आहे, जे तत्व आहे, ते आपण साबूत ठेवायला हवं. आरक्षणाला डावलून किंवा आरक्षणाला मोडीस काढून कुठलीही भरती व्हायला नको. कारण मला वाटतं की बाकी पण जे प्रवर्ग आहे, तुम्ही ओबीसीला आरक्षण दिलं, एस सी एस टीला आरक्षण दिलं, त्यांच्यामध्येही स्पर्धा आहेत.
आणि या स्पर्धेतून ज्यांच्यामध्ये खरंच ती गुणवत्ता आहे तेच लोकं पुढे येणार आहेत. त्याच्यामुळे आरक्षण लागू केल्याने गुणवत्तेत कमी हो कमतरता येईल किंवा गुणवत्ता नाहीशी होईल असं नाही आहे. आरक्षणाचं जे तत्त्व आहे ते इथेही लागू करण्यात यायला हवं. आणि मला एक वाटतं, एक ही आता माझी वैयक्तिक एक माझं मत आहे की जसं गव्हर्नमेंटमध्ये Lateral Entry तुम्ही करतात की खाजगी क्षेत्रातला माणूस ज्याचा त्या क्षेत्रामध्ये एक चांगला अनुभव आहे, चांगली कामगिरी आहे, तो गव्हर्नमेंटमध्ये येऊ शकतो. मला असं वाटतं की हा बाय डायरेक्शनल फ्लो व्हायला पाहिजे. म्हणजे की जसं बाहेरच्या क्षेत्रातल्या अनुभवी लोकांना, तज्ज्ञ लोकांना तुम्ही सरकारमध्ये आणतात या Lateral Entry च्या माध्यमातून, तसंच एक अशीही योजना असली पाहिजे की भा आपले जे प्रशासकीय अधिकारी आहेत, सरकारमधले जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांना पण काही काळासाठी बाहेर खाजगी क्षेत्रामध्ये पाठवायला हवं, जेणेकरून यांना पण तिथला अनुभव आला पाहिजे, तिथलं जे वर्क कल्चर आहे त्यांना समजलं पाहिजे, तिथलं जे मॅनेजमेंट टेक्निक्स आहेत त्या यांना आत्मसात करता आला पाहिजे. त्याच्यामुळे अशाही प्रकारची एक स्कीम आपण करू शकतो असं मला वाटतं. आणि ओव्हरऑल जर एक सांगायचं झालं तर Lateral Entry एक चांगली संकल्पना आहे, काळाची गरज आहे, पण याची अंमलबजावणी कुठल्या पद्धतीने होते हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते जर योग्य केलं, ते जर योग्य पद्धतीने घडून आलं ना, तर नक्कीच याचा प्रशासनाला, सरकारला, समाजाला आणि एकंदर देशाला फायदा होईल. Thank you.